खरं तर दिवाळी झाली, दिवाळीतले फटाके सुद्धा फुटले, पण राजकीय फटाकेबाजीला आता सुरुवात झाली आहे. पवारांच्या निष्ठावंतानं माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार Jayant पाटलांनी आता सांगलीतलं राजकारण आपल्याकडे खेचण्यासाठी नवा डाव टाकलाय. त्यांनी असं काय केलंय ज्यामुळे सांगलीतलं राजकीय गणित बिघडू शकतं, हेच सविस्तर समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jayant Patil यांनी थेट घोषणा केली आहे. पण ती घोषणा करताना त्यांनी अगदी आपल्या महाविकास आघाडीतील ठाकरेंची Shivsena आणि काँग्रेसला फाट्यावर मारल्याचं दिसतंय. कारण Jayant पाटलांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून थेट ईश्वरपूर म्हणजे इस्लामपूर नगर परिषदेचा नगराध्यक्ष जाहीर केलाय, म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलाय. माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असतील अशी घोषणा आमदार Jayant पाटलांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत केली. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Jayant पाटलांनी सांगली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. या बैठकीला शहरातील बूथ प्रमुख आणि पहिल्या फळीतले महत्त्वाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत आमदार पाटलांनी वरिष्ठ पातळीवरून मलगुंडे यांच्या नावाला उमेदवार म्हणून पसंती मिळाल्याचं जाहीर करत पत्र सुद्धा वाचून दाखवलं. बरं, घोषणेत जरी Jayant पाटलांनी बाजी मारलेली असली तरी यामुळे राज्यस्तरावरील घटक पक्षांची एकत्रित असणारी महाविकास आघाडी स्थानिक निवडणुकीत एकत्र राहणार का याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. प्राथमिक स्तरावर कोणतीही चर्चा न करता उमेदवार जाहीर केल्यानं काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता आहे. आता ठाकरेंच्या शिवसेनेचं नाव आलं तर ठाकरेंच्या शिवसैनिकांची भलतीच गत झाली आहे. खरं तर महाविकास आघाडीत Jayant पाटलांकडे सांगलीचं राजकीय नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. आता आपण थोडंसं मागे जाऊयात. लोकसभा निवडणुकीला खरं तर राजकीय खेळी करून डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या चंद्रहार पाटलांना काँग्रेसकडून मिळालं नाही म्हणून अपक्ष रिंगणात उतरलेल्या विशाल पाटलांविरुद्ध उतरवण्याचा डाव सुद्धा Jayant पाटलांचाच होता अशी चर्चा होती. खरं तर ती जागा काँग्रेसची होती, पण तिथे ठाकरेंच्या शिवसेनेनं हट्ट धरला आणि संजय राऊतांनी थेट जाऊन तिथे चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली होती. आणि त्यावेळी जे सांगलीचं राजकीय गणित बदललं होतं त्याची चर्चा सुद्धा राज्यात होती. पण तिकडे विशाल पाटलांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि ते अपक्ष निवडून आले. निवडणूक जिंकून आल्यानंतर, खासदार झाल्यानंतर मात्र त्यांनी महाविकास आघाडीला आणि केंद्रात सुद्धा काँग्रेसलाच पाठिंबा दिला. आता हे तुम्हाला का सांगते समजेल. झालंय असं की आतापर्यंत आधीची इस्लामपूर आणि आताची ईश्वरपूर नगरपालिका याचं सगळं काही गणित हे Jayant पाटलांच्या नेतृत्वात व्हायचं. पण ठाकरेंच्या शिवसैनिकांची गत आता ना हे विचारते ना ते विचारते अशी झाली आहे. म्हणजे काँग्रेसचे विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आपापल्या स्तरावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेत आहेत, रणनीती आखतायत. इथे त्यांना Jayant पाटलांकडून आशा होती तर तिथे त्यांची उपेक्षाच झाली. कारण आता ईश्वरपूरच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला, पण Jayant पाटलांनी नवा साथीदार म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला सोडाच, पण जुना मित्र असणाऱ्या काँग्रेसला सुद्धा जुमानलं नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला जमेतच धरत नाही असा थेट मेसेज Jayant पाटलांना द्यायचा आहे का, असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. तरी काही दिवसांपूर्वीच सांगलीतील ठाकरेंच्या शिवसेनेकडून थेट मातोश्रीवर जात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आपल्याला विश्वासात घेत नसल्याची तक्रार उद्धव ठाकरेंकडे करण्यात आली होती. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीतला सुप्त संघर्ष आता तापण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. आणि या उलट ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा अस्वस्थता आहे. त्यामुळे आता ठाकरे नेमकी इथे काय भूमिका घेतात हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. पुढचा मुद्दा येतो की Jayant पाटलांनी ही खेळी नेमकी केलीच का? आता ठाकरेंच्या शिवसेनेची गत समजून सांगितली, येऊयात Jayant पाटलांकडे. राज्याच्या राजकारणात महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी स्थिती आहे. Jayant Patil या आघाडीचं सांगलीत नेतृत्व करतायत. ईश्वरपूर म्हणजे आधीच्या इस्लामपूर नगरपालिकेच्या स्थानिक राजकारणात मात्र सांगलीत महाविकास आघाडीतील घटक पक्षाला महत्त्वाचं स्थान दिलं जाताना दिसत नाहीये. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अलीकडेच वादाची ठिणगी पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांमध्ये असलेला वाद हा आता पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचलाय. या सर्व संघटनांनी एकत्र येऊन महायुतीला तोंड देण्याचा इतिहास आहे. पण यावेळी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Jayant पाटलांकडून इतर घटक पक्षांशी प्राथमिक स्तरावर सुद्धा कोणतीच चर्चा झालेली दिसत नाहीये. त्यामुळे Jayant पाटलांनी सुरुवातीपासूनच एकला चलोरेची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. सांगली जिल्हा स्तरावर सांगायचं झालं तर खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्यासोबत जुळवून घेण्याची भूमिका Jayant पाटलांची होती अशी चर्चा आहे. पण असं असताना सुद्धा स्थानिक पातळीवर मात्र त्यांनी ही चाल अशी का खेळली याबाबत काँग्रेससोबत शिवसेनेसह इतर घटक पक्षांमध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. बरं, नगराध्यक्ष पदासाठी आनंदराव मलगुंडे यांचं नाव जाहीर केल्यानंतर Jayant पाटलांनी इतर घटकांशी चर्चा करणार असल्याचं वक्तव्य केलंय. त्यामुळे आता Jayant Patil नेमकं काय साध्य करू पाहतायत? म्हणजे आधी तुम्ही घोषणा करून देता आणि मग तुम्ही दिलजमाईचे प्रयत्न करणार आहात का? आता हे पाहावं लागेल. त्यातच ही एकच घोषणा पण सगळं गणित बिघडवणार. दुसरीकडे महायुती किंवा शहर म्हणजे सांगली शहर विकास आघाडी यांच्यात मात्र संबंधित घटक पक्ष एकत्र येऊन चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. प्रभागनिहाय चर्चा, उमेदवार ठरवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अशातच इतर वेळी घाई न करणाऱ्या आमदार Jayant पाटलांनी मात्र यावेळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करून किंवा घोषित करून निवडणूक रिंगणात आघाडी घेतली आहे. हे करत असताना त्यांची चूक कुठे झाली आहे की त्यांनी समविचारी पक्षांना विश्वासात घेतलेलं नाहीये आणि या आघाडीच्या समन्वयाबाबत आता शंका उपस्थित होते. Jayant पाटलांना कट्टर विरोध करणारा काँग्रेसमधला एक गट काही केल्या त्यांच्यासोबत जाणार नसला तरी त्यांचे विरोधकांशी जुळूच शकत नाही, अशांना त्यांनी गृहीत धरणं अपेक्षितच होतं. त्यामुळे आमदार Jayant Patil आपणाला विश्वासात घेणार नसतील तर काही कार्यकर्ते हे तिसरा पर्याय विचारात घेण्याच्या भूमिकेत आहेत. आता त्यांच्याकडून स्वतंत्र उमेदवारी अर्ज दाखल करायचा विचार झाल्यास किंवा त्यांनी तसा अर्ज दाखल केला तर सत्ताधारी असेल, विरोधक असेल, या दोघांनाही याचा काही प्रमाणात फटका बसू शकतो. त्यामुळे आता आमदार Jayant Patil याबाबत कोणती भूमिका घेणार आणि Shivsena काँग्रेसला विश्वासात न घेणं हे त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कसं परिणामकारक ठरणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.